नमस्कार मित्रांनो, पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी 1 लाख रुपयांचं अनुदान दिलं जाणार आहे. या संदर्भात आज महाराष्ट्र शासनाचा एक महत्त्वपूर्ण मंत्रिमंडळ निर्णय आलेला आहे. काय मंत्रिमंडळ निर्णय आहे ते बघूयात. 10 जानेवारी 2024 रोजी निर्गमित झालेला हा निर्णय आहे मित्रांनो. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजनेत भूमिहीनांना 1 लाख रुपयांचे अनुदान. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी भूमिहीन लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी द्यावयाचे अनुदान वाढ करून 50,000 रुपयावरून ते 1 लाख रुपये करण्याचा निर्णय. राज्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण तसेच राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, आदिम आवास योजना या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना घरकुले बांधण्यासाठी दिले जाते अनुदान. केवळ जागेअभावी घरकुलांचा लाभ मिळण्यापासून वंचित राहू नये यासाठी राज्य शासनाने पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत योजनांतर्गत घरकुलास पात्र परंतु बांधकामासाठी जागा उपलब्ध नसलेल्या कुटुंबांना जागा खरेदीसाठी 50,000 रुपयापर्यंत अर्थसहाय्य दिले जाते. त्यात वाढ करून 1,000 रुपये करण्याचा निर्णय या मंत्रिमंडळ बैठकीत झाला आहे.